सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर प्रत्येक वेळी ना आपण प्रत्येक काम हे परफेक्शनने करण्याचा प्रयत्न करत असतो आणि प्रत्येक काम करत असताना त्या परफेक्शनच्या नादामध्ये आपलं काम आणि आयुष्य याचा आपण समतोल साधण्याचा प्रयत्न करत असतो आणि प्रत्येक वेळी आपण हाच विचार करत असतो की मी एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करील आणि त्या नादामध्ये बरंचसं आपण कष्ट आणि वेळ वाया घालवत असतो. दिवसाची रात्र निघून जातात पण आपण कामामध्ये समाधानी नसतो किंवा कामाची यादी ही आपली मागेच राहत असते. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण जे काही काम करतो आहे त्याचं नियोजन आपल्याकडनं वेळेवर होत नाही किंवा दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी कामं आहे ते वेळेवर आपल्याकडून होत नाही. तर आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठीच आहे. तर कामाचं आपण नियोजन किंवा आपण जी कामं ठरवलेली आहे ती वेळेवर कशी करायची आणि कामांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं की जेणेकरून ती वेळेवर झाली पाहिजे आणि त्यामुळे आपली चिडचिड होणार नाही, त्रास होणार नाही आपल्याला आणि आपलं जे दिवस आहे तो आनंददायी आणि उत्स्फूर्त उत्साही जाईल. तर त्यासाठी काही मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे किंवा सवयी सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं कामांचं नियोजन अगदी प्रॉपर होईल आणि कामंसुद्धा तुमची वेळेवर व्हायला मदत होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. प्रत्येक टिप ही तुमच्या अगदी उपयोगाचीच असणार आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर टीप नंबर एक म्हणजे वेळापत्रक तयार करणे. आपल्याला कोणतं काम करायचं आहे, कसं करायचं आहे किंवा केव्हा करायचं आहे यामध्ये किंवा याचा प्राधान्यक्रम ठरवत बसण्यापेक्षा आपल्याजवळ जो उपलब्ध वेळ आहे आणि जी कामं आपल्याला करायची आहे याचा व्यवस्थित विचार करून वेळापत्रक बनवणे. आणि लक्षात ठेवा, वेळापत्रक हे कधीही आपल्या मनातल्या मनात तयार करू नये. सरळ एक वही आणि पेन घ्यावं किंवा एखादा कागद घ्यावा, पेन घ्यावा आणि त्यावर जी आपल्याला कामं करायची आहे त्याची आपल्या गरजेनुसार किंवा आपल्या प्रायोरिटीनुसार, आता प्रायोरिटीमध्ये बल सगळ्यात महत्त्वाची कामं, त्यानंतर त्यापेक्षा कमी महत्त्वाची कामं किंवा जी कामं अगदीच महत्त्वाची नाही अशी सगळ्या कामांच्या प्रायोरिटीनुसार आपण एक छान मस्तपैकी दिवसभराची दैनंदिनी किंवा टू do list म्हणू शकतो ती तयार करणे. त्याचप्रमाणे या वेळापत्रकामध्ये आपल्याला कोणतं काम किती वेळेपर्यंत करायचं आहे किंवा कोणतं काम किती महत्त्वाचं आहे, तर महत्त्वाच्या का कामाला पहिली प्रायोरिटी देऊन त्या कामासाठी आपल्याला किती वेळ लागणार आहे साधारणतः, तर याची आपल्याला आहे ना नोंद करायची आहे. आता बऱ्याच वेळी असं होतं की घरामधील आपले जे सदस्य असतात, जसे की आपल्या मिस्टरांना ऑफिसला जायचं असेल किंवा आपली मुलगी शाळेत जात असेल तर त्यांच्यानुसारसुद्धा आपली कामं होत असतात. त्याच्यामुळे कधीकधी ना आपल्या आपण जी वेळ ठरवलेली असते ना तर ती कोलमडण्याची शक्यता असते. पण थोडक्यात आपण जो आपला बेसिक पॅटर्न आहे तर तो आपण लक्षात ठेवून आपल्या किचनमधील कामाला किती वेळ लागणार आहे, त्यानंतर आपल्या मुलीला तयार करायला आपल्याला किती वेळ लागणार आहे किंवा मिस्टरांना टिफिन देण्यापर्यंत आपल्याला किती वेळ लागणार आहे, सकाळी उठल्यानंतर आपली सकाळची दिनचर्या आपण किती वेळेमध्ये आटोपणार आहे, असं साधारणतः आपण टाईम अलॉटेड करायचा की ज्यामुळे आपल्याला आहे ना काम करायला आपला मेंदू त्या टाईम बाउंड असतो आणि टाईम बाउंड असल्यामुळे आपल्याला कामं करायला सोपी जातात. थोडक्यात कामांना जर डेडलाईन असली तर कामं ही पटापट होत असतात. बऱ्याच वेळा आपण असाही विचार करत असतो की मी घरातच तर आहे, मला कशाला कामाच्या वेळापत्रकाची गरज आहे. पण तसं जर केलं नाही तर आपली कामं ही दिवसभर हो चालत राहतात आणि मग आपल्याला स्वतःला तर वेळ मिळत नाही, पण आपलं शरीरसुद्धा थकत असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराची दुखणीसुद्धा चालू होत असतात. त्यामुळे प्रत्येक काम हे डेडलाईननेच आपण केलं पाहिजे आणि तशी सवय आपण हळूहळू जर लावली ना तर नक्की नंतर आप आपोआपच ती अंमलात आणण्यास मदत होत असते. आणि त्यानंतर हे वेळापत्रक तयार झालं तर हे वेळापत्रक जिथे आपली नजर कायमस्वरूपी जाईल, मग ते फ्रीज असो किंवा किचनची एखादी भिंत असो, जिथे आपली कायमस्वरूपी नजर जाईल तिथे हे वेळापत्रक आपल्याला चिकटवायचे आहे आणि त्या वेळापत्रकाकडे आपण सतत लक्ष ठेवून काम करण्याचा प्रयत्न करायचा. आणि वेळापत्रक ना आपल्याला कामांच्या डेडलाईनची सतत आठवण करून देत असतं, त्यामुळे वेळापत्रक हे लेखी स्वरूपात असणं तितकंच गरजेचं आहे. कागदावर लेखी स्वरूपामध्ये वेळापत्रक असल्यामुळे एखाद्या कामाला किती वेळ लागणार आहे किंवा ते काम पूर्ण करण्यासाठी कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, त्या दृष्टीने आपण कुठले काम हाती घेतले पाहिजे हे लक्षात तर येतेच, पण वेळापत्रकामध्ये आपण कामाला डेडलाईन्स दिल्यामुळे आपल्याला काम किती वेळेमध्ये करायचे आहे हे सुद्धा लक्षात येते आणि सतत आपली नजर त्या वेळापत्रकांवर गेल्यामुळे आपल्याला लक्षात येते की आपण कुठले काम किती वेळेमध्ये केले पाहिजे. त्यामुळे आपले वेळापत्रक फॉलो पण होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काम आपण हाती घेतले आहे ते वेळेत होते, त्यामुळे पुढच्या कामांना उशीर होत नाही आणि पुढच्या कामांना उशीर न झाल्यामुळे कामाचा उत्साह आपला कमी होत नाही, तो कायमस्वरूपी टिकून राहण्यास मदत राहते. आता आपण केलेलं वेळापत्रक हे सुद्धा फ्लेक्झिबल असलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, मधली काही कामं आल्यामुळे कधीकधी आपलं वेळापत्रक हे कोलंबून जातं.
तर ते कोलमडल्यामुळे ना आपण आपली जे काम राहिलेलं आहे आदल्या दिवसाचं ते दुसऱ्या दिवशीच्या वेळापत्रकामध्ये आपण अंतर्भूत करायचं आणि दुसऱ्या दिवशी ते काम प्रायोरिटीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे आपला एक माइंडसेट पण तयार होतो आणि आपला मेंदूसुद्धा आपल्याला अस्वस्थ करत राहतो जोपर्यंत ते काम आपल्याकडून पूर्ण होत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मेंदू किंवा आपलं मन, आपलं शरीर हे ते काम पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत असतं. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे काम आपण हाती घेतलेलं आहे ते काम पूर्ण झाल्याशिवाय दुसऱ्या गोष्टीला हात लावू नये किंवा दुसरं काम करू नये. त्यामुळे काय होतं की प्रत्येक वेळी आपण अर्धं काम करतो आणि दुसरीकडे निघून जातो, पुन्हा तिकडचं काम अर्धं ठेवतो आणि पहिलं काम पूर्ण करायला येतो. त्यामुळे एकाच कामाला आपल्याला प्रत्येक वेळी तिथे येऊन ते काम लक्षात ठेवून करावं लागतं आणि त्यामुळे कधीकधी विसरल्यागत पण होतं, काही कामं अर्धवटही राहिली जातात आणि मग आपली चिडचिडेपणा होतो किंवा आपल्याला ते काम करण्याचा कंटाळा येतो. त्यामुळे विहित वेळेमध्ये, जिले दिलेली वेळेमध्ये किंवा दिलेल्या टार्गेटमध्ये ते काम पूर्ण करण्याची सवय ठेवायची, अर्धवट कामं सोडून द्यायची नाही. त्यामुळे आपलं जे आहे कामामध्ये परफेक्शन पण येतं आणि नीटनेटकेपणा आपल्या अंगी लागण्याससुद्धा मदत होते. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं एक काम पूर्ण होईल त्यावेळेस दोन ते तीन मिनटाचा, म्हणजे जसं काम असेल त्यानुसार थोडासा आपण ब्रेक घेतलं पाहिजे किंवा आराम केला पाहिजे आणि त्यामुळे आपला मेंदू अधिक कार्यक्षम व्हायलासुद्धा मदत होते. म्हणजे एक काम झालं की पाच ते सात मिनटं आपण आराम करायचा आणि त्यानंतर आपण पुढच्या कामाला लागायचं. आता जेव्हा आपण पाच ते सात मिनटं आराम करायला जातो ना, तर त्यावेळेस आपण सहसा टी व्ही बघतो किंवा मोबाईल बघतो आणि त्यामध्येच आपण गुंगून जातो आणि पुढच्या कामाकडे आपलं लक्षच लागत नाही. तर अशा वेळी आपण स्वतःलाच वाय हा प्रश्न विचारायचा का मी का बसली आहे, मला तर हे काम करायचं आहे. जेव्हा आपण असे का प्रश्न विचारतो स्वतःला त्यावेळी आपल्याला कामाची स्फूर्ती मिळते किंवा कामाची प्रेरणा मिळते आणि आपण लगेचच मनामध्ये विचार करतो, नको बाई, मी आता इथे जर बसली तर असाच माझा वेळ वाया जाईल आणि नंतर मग मी जी कामं ठरवली आहे ती कामं माझी पूर्ण होणार नाही. थोडक्यात वेळापत्रकाला स्टिक होण्यासाठी स्वतःलाच व्हाय हा प्रश्न विचारणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा पॉईंट जो आहे तो म्हणजे प्रत्येक कामामध्ये परफेक्शन बघायचं नाही किंवा प्रत्येक काम मीच केलं पाहिजे आणि त्या कामासाठी आपण इतका वेळ घालवतो की अगदी ते जे काम आहे ते अगदी दुखण्यापर्यंत येतं. म्हणजे एखादं ठिकाणची जर आपल्याला साफसफाई करायची असेल तर इतकी साफसफाई करायची की अगदी आपला हात दुखला पाहिजे, अगदी आपलं कंबर दुखलं पाहिजे, अगदी आपल्याला कंटाळवाणं ते काम येईपर्यंत आपण ते काम करत बसतो. तर असं न करता कामांची आपण विभागणी करायला शिकलो पाहिजे. आपल्या हाताखाली जर कोणी माणसं असतील किंवा घरातले जे आपले सदस्य असतील तर त्यांच्या मदतीने आपण काम करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दोन हाताची आणि चार हातांची खूप सारा फरक पडतो, त्यामुळे कामही पटापट होतात आणि आपल्याला आहे ना काम करण्यास उत्साहही टिकून राहतो. आणि सगळे मिळून जेव्हा आपण काम करत असतो तर त्यावेळेस पटपट कामही होतात आणि एकमेकांशी आपण जेव्हा संवाद साधत असतो तर त्यावेळेस त्यावेळेत काम करण्याचा उत्साह वाढतो आणि आपलं मनोरंजनही तितकंच होतं. त्यामुळे स्ट्रेसही येत नाही कामाचा आणि कंटाळा पण येत नाही आणि आपली चिडचिडही होत नाही. त्यानंतर आपल्या घरातल्या कामांचं नियोजन कसं असावं. जेव्हा आपण घरातल्या कामांचं नियोजन करतो तर त्यावेळेस समजा आपल्याला एका घरामध्ये साफसफाई करायची आहे तर एकाच वेळी पूर्ण घरामध्ये पसारा करायचा आणि त्यानंतर आपण साफसफाई करायला घ्यायची, तर असं बिलकुल करायचं नाही. एक छोटासा कोपरा घरामधल्या रूममधला एक छोटासा कोपरा घ्यायचा आणि तोच आपण व्यवस्थित क्लीन करायचा. त्यानंतर आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी असतात की ज्यांना फक्त मॉनिटरिंगची आवश्यकता असते, म्हणजे वॉशिंग मशीन आहे. थोडक्यात मला सांगायचं आहे की आपण कुठलीही कामं हे पॅरलल करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जेव्हा आपण वॉशिंग मशीन चालू असेल तर त्यावेळेस आपण एका बाजूला फरशी पुसू शकतो किंवा एका बाजूला आपण आपलं बाथरूम, टॉयलेट क्लीन करू शकतो किंवा आपण चहा पित असेल तर एका बाजूला आपण भाजी टाकून देणे. अशी पॅरलल जर आपण कामं केली ना तर आपली कामांचा स्पीड वाढतो, कामं पटापट होतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आहे ना कंटाळा येत नाही आणि त्याचा त्या कामाचा स्ट्रेस आपल्या मनावर सुद्धा येत नाही. त्यानंतर असं असतं की काही कामं ही आपल्याला वीकली करावी लागतात, काही कामं आपल्याला तीन चार दिवस मिळून करावी लागतात, काही कामं आपल्याला रोजच्या रोज करावी लागतात. तर त्यानुसार सुद्धा आपलं प्लॅनिंग असलं पाहिजे. जसं की मुलांचा अभ्यास हा आपल्याला रोज घ्यावा लागतो, त्यामुळे आपल्या रोजच्या दैनंदिनीमध्ये एक ते दीड तास आपण लेकरांचा अभ्यास घ्यायला हा दिलाच पाहिजे. त्यानंतर भाजीपाला झालं, हे आपल्याला आठवड्याच्या आठवड्याला लागतात, त्यामुळे आठवड्याचा एक दिवसातला एक ते दीड तास आपण भाजीपाला आणण्यासाठी घेतला पाहिजे. जसं की मंथली आपण किराणा भरत असतो तर मंथली किराण्यासाठी ज्या दिवशी आपल्याला किराणा आपण आणतो त्या दिवशीचा तो वेळ आपण अलॉट केला गेला पाहिजे. आणि जी आपली घरामधली हाऊसहोल्ड कोर्स जे असतात म्हणजे रोजची जी कामं असतात त्यांना प्रॉपर आपण एक दिवस साफसफाई झालं, त्यानंतर एक दिवस आपल्याला घरामधली आपली जी काही रोजची कामं आपण करत असतो तीच द्यायची, म्हणजे बाकीची कामं करायची नाही. किंवा मंथली पेमेंट्स वगैरे आपल्याला करावे लागतात, बिलं भरावे लागतात, लाईट बिल वगैरे भरावे लागतात, तर त्यासाठी आपल्याला समजा एखाद्या ऑफिसला व्हिजिट द्यायची असेल तर त्या दिवशी आपण फक्त तीच कामं करायची, घरातली कामं करायची नाही. किंवा बऱ्याच वेळा असं सुद्धा आहे की आता मंथली पेमेंट्स जे आहेत, लाईट बिल वगैरे जे आहे ते आपण ॲपवर, फोन ॲपद्वारे आपण भरत असतो, तर त्यासाठी आपण मंथली रिमाइंडर आपल्या मोबाईलमध्ये सेट केले पाहिजे. म्हणजे आपल्या भौतिक साधनांचा किंवा सुविधांचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्यानुसार आपलं टाईम टेबल हे सेट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याचदा तुम्हाला अनुभव आला असेल की जेव्हा आपली कामं पूर्ण होत नाही तर त्यावेळेस त्या कामांमधला उत्साह निघून जाऊन आपल्याला ते काम करण्याचा कंटाळा येतो. त्यामुळे छोट्या छोट्या कामांपासून सुरुवात करून त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करणं किंवा नियोजन करणं गरजेचं आहे. अशा प्लॅनिंगमुळे ती कामं पूर्ण होताना आपल्याला दिसलं की आपला आपोआपच उत्साह वाढतो. आणि खरोखर जर आपल्याला नियोजन करायचे असेल आणि आपली कामं वेळेवर व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर स्वतःला पर्याय कमी देणे. कारण जेव्हा आपण स्वतःला खूप सारे पर्याय देत असतो, ऑप्शन देत असतो ना, त्यावेळेस कामं ही रेंगाळत चालतात, आपल्याला कामं करण्याचा उत्साह कमी होतो, काम करण्यास कंटाळा येतो. त्यामुळे स्वतःला कमी पर्याय द्यायचे आणि जास्तीत जास्त प्रॉडक्टिव्हिटी घेण्याचा प्रयत्न करायचा. जेवढं आपण आपल्या वेळापत्रकाला स्टिक राहून कामं करू तेवढं आपल्याला जास्त प्रॉडक्टिव्हिटी किंवा सातत्य ठेवल्यामुळे आपली कामं वेळेवर होत असल्याचं आपल्या लक्षात येत राहील. त्यासाठी स्वतःला रिवॉर्ड्स द्यायचे, म्हणजे काही चांगलं काम केलं तर स्वतःला कॅडबरीसुद्धा द्यायची आणि टाइमपास केला, वेळ वाया घालवला तर स्वतःला पनिशमेंटसुद्धा करायची. तर ह्या आणि अशा काही पर्यायांमुळे किंवा सवयींमुळे आपण आपली कामे वेळेवर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या कामांचं प्रॉपर नियोजन करून आपला स्वतःचा उत्साह वाढवून आपण उरलेला वेळ स्वतःलासुद्धा देऊ शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.